भारतामध्ये अनेक प्रकारची बेटं आहेत. काही आकाराने मोठी आहेत तर अगदी काही लहानही आहेत. समुद्रात वसलेल्या या बेटावरील निसर्ग सौंदर्य पाहण्यासाठी आणि या बेटांचा इतिहास जाणून घेण्यासाठी भारतातीलच नव्हे तर जगभरातील पर्यटक इथं येत असतात. सध्या अशाच एका बेटाची चर्चा होताना दिसत आहे. त्या बेटाचं नाव आहे एलिफंटा. हे बेट चर्चेत असण्याचं कारण म्हणजे अठरा डिसेंबर रोजी नीलकमल नावाच्या प्रवासी बोटीचा झालेला अपघात. या बोटीत शंभरपेक्षा अधिक प्रवासी प्रवास करत होते. हे सर्व प्रवासी मुंबईतील गेटवे ऑफ इंडियावरून एलिफंटाला जाण्यासाठी निघाले होते. मात्र दुपारी चार वाजण्याच्या सुमारास या बोटीला अचानक नौदलाच्या एका स्पीड बोटीने जोरदार धडक दिली. या धडकेनं नीलकमल बोट कलंडली आणि बुडू लागली. अपघात होताच तटरक्षक दल आणि सागरी पोलिसांच्या समन्वयाने नौदलाने तातडीने शोध आणि बचाव कार्य सुरू केलं. मात्र या भीषण अपघातात पंधरा जणांचा दुर्दैवी मृत्यू झाला, तर यामध्ये अठ्ठ्याण्णव जण जखमी झाले आहेत. शिवाय आतापर्यंत शंभरहून अधिक प्रवाशांना सुखरूप बाहेर काढण्यात आला असल्याचं बोललं जात आहे. वस्तुतः अपघातग्रस्त नीलकमल बोटीत क्षमतेपेक्षा जास्त प्रवासी होते असं सांगण्यात येत आहे. बोटीतील काही प्रवाशांना बसायलाही जागा नव्हती, त्यामुळे त्यावर अतिरिक्त खुर्च्या लावण्यात आल्या होत्या. प्रवासी भरून घेतले जात असल्यामुळं अपघाताला खतपाणी मिळालं असं एका प्रत्यक्षदर्शीनं सांगितलं आहे. दरम्यान या बोट दुर्घटनेच्या चौकशीसाठी नौदलाने आता एक समिती स्थापन केली आहे. पण ज्या एलिफंटा बेटावर हे प्रवासी जात होते ते बेट सध्या चर्चेत आलं आहे. मात्र हे बेट नेमकं कशासाठी प्रसिद्ध आहे, ते नेमकं कशापासून बनलं आहे, या बेटाला एलिफंटा हे नाव कसं पडलं, तसंच या बेटाचा इतिहास नेमका काय आहे, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आपण या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. तर एलिफंटा हे बेट मुंबई हार्बरमधील अनेक बेटांपैकी एक आहे, ज्याला घारापुरी असंही म्हटलं जातं. एलिफंटा हे बेट अरबी समुद्रात भारतातील मुंबई शहराच्या पूर्वेस दहा किलोमीटर अंतरावर आहे. खरं तर या बेटाला ऐतिहासिक महत्त्व आहे. तसंच ते लोकप्रिय पर्यटन स्थळ असून ते ज्वालामुखीच्या खडकाने बनलेलं आहे, जे डेक्कन ट्रॅप ज्वालामुखीच्या उद्रेकापासून तयार झालं होतं. एलिफंटा बेटावर ताड, आंबा आणि चिंचेची घनदाट झाडे आहेत. बेटावर असंख्य प्राचीन पुरातत्व अवशेष आहेत, जे त्याच्या समृद्ध सांस्कृतिक भूतकाळाची साक्ष देतात. खरं तर बेसाल्ट खडकात बांधलेलं हे युनेस्कोचं जागतिक वारसा स्थळ दोन टेकड्यावर वसलेलं आहे, एक पूर्वेला आणि दुसरं पश्चिमेला. एलिफंटा बेटाचा इतिहास सहाव्या शतकाचा असल्याचं सांगण्यात येतं. तरीही लेण्यांचं नेमकं मूळ आणि बेटांचं सांस्कृतिक महत्त्व याबाबत मतमतांतर आहेत. या ठिकाणाचं प्राचीन नाव श्रीपुरी असं होतं. हे ठिकाण आधी मौर्य वंशाची राजधानी होतं असं सांगितलं जातं. तसंच असंही सांगितलं जातं की या ठिकाणी मौर्य वंशनंतर चालुक्य, राष्ट्रकूट, यादव यांनी देखील आपली सत्ता प्रस्थापित केली होती. त्यांच्याच राजवटीत या गुफा कोरल्या गेल्या होत्या. मुघलांनी देखील काही काळ हे ठिकाण आपल्या ताब्यात घेतलं होतं, परंतु सोळाव्या शतकात पोर्तुगीज आले आणि त्यांनी या भागात वसाहत केली. तसंच एलिफंटा बेटावर ताबा मिळवला. खरं तर हे बेट मूळतः घारापुरी म्हणजेच लेण्यांचं शहर म्हणून सुद्धा ओळखलं जायचं.
अर्थात आजही ओळखलं जातं. पण पोर्तुगीज इथं आल्यानंतर त्यांना किनाऱ्याजवळ हत्तीची एक भव्य दगडी मूर्ती सापडली, ज्यामुळे त्यांनी या बेटाचं नाव एलिफंटा ठेवलं आणि तेव्हापासून त्याला एलिफंटा बेट म्हणून सुद्धा ओळखलं जाऊ लागलं. पुढं सतराव्या शतकात ब्रिटिशांनी मुंबईचा ताबा घेतल्यानंतर त्यांनी लेणी पुनर्संचयित करण्यास सुरुवात केली. मात्र तोपर्यंत अनेक मूर्त्यांचं आणि इतरही कलाकृतींचं आधीच खूप नुकसान झालं होतं. आता या बेटावर कोणकोणती ठिकाणं पाहण्यासारखी आहेत तेही जाणून घेऊयात. तर एलिफंटा लेणी, रॉककट मंदिरं आणि देवतांच्या मूर्त्या हे घारापुरी बेटावरील मुख्य आकर्षणाचे ठिकाण आहेत. इथं असलेल्या बहुसंख्य लेणी हिंदू देवतांना, विशेषतः शिवाला समर्पित आहेत. सर्वात मोठ्या आणि सर्वात प्रसिद्ध गुहेमध्ये शिवाचं त्रिमूर्ती शिल्प आहे. हे शिल्प किंवा मूर्ती वीस फूट उंचीची आहे, जी शिवाची तीन रूपं दर्शवते. पहिलं निर्माता, दुसरं संरक्षक आणि तिसरं संहारक. या व्यतिरिक्त इथं दोन बौद्ध लेणी देखील आहेत, ज्या अंदाजे आठव्या शतकात कोरल्या गेल्या असल्याचं मानलं जातं. या बेटाचा आणि इथं असलेल्या लेण्यांचा इतिहास खूप प्राचीन असल्यामुळं एकोणीसशे सत्त्याऐंशी साली युनेस्कोने या लेण्यांना जागतिक वारसा स्थळाचा दर्जा दिला आहे. वास्तविक एलिफंटा बेट हे आता एक लोकप्रिय पर्यटन स्थळ बनलंय, जे ऐतिहासिक महत्त्व, पुरातत्व मूल्य आणि निसर्गरम्य सौंदर्यामुळं जगभरातील पर्यटकांना आकर्षित करत आहे. जगभरातील पर्यटक इथली पुरातन दगडी मंदिरं, विशेषतः प्रसिद्ध त्रिमूर्ती शिल्प पाहण्यासाठी येत असतात. आता या ठिकाणाला भेट द्यायची असेल तर मुंबईतील गेटवे ऑफ इंडियावरून या बेटावर बोटीने जावं लागतं. एलिफंटा बेटावर पोहोचण्यासाठी सुमारे एक तास लागतो. याची तिकीटं गेटवेवरच खरेदी करता येतात. बेटावर पोचल्यावर बोटीच्या उतरण्याच्या टप्प्यापासून पायऱ्यांकडे जाण्यासाठी एक पायवाट आहे, जी इथं असलेल्या प्रसिद्ध लेण्यापर्यंत जाते. या लेण्यांच्या पायऱ्यापर्यंत जाण्यासाठी मिनी ट्रेन देखील उपलब्ध आहे. या ट्रेनची प्रत्येकी पंधरा मिनिटांची एक फेरी असते. पायऱ्याजवळ दिव्यांग किंवा वृद्धांना लेण्यांपर्यंत घेऊन जाण्यासाठी डोलीची सोय देखील केली जाते. एलिफंटाला जाण्यासाठी दर अर्ध्या तासाला एक फेरी आहे. पहिली फेरी सकाळी नऊ वाजता आणि शेवटची फेरी सायंकाळी सहा वाजता सुटते. ही मुंबईला येणारी शेवटची बोट सुटली की या बेटाचा मुंबईशी संपर्क तुटतो आणि पुन्हा एकदा ते स्वतःच्या विश्वात हरवून जातं. एलिफंटा अर्थात घारापुरी बेटावरील राजबंदर, शेतबंदर आणि मोरबंदर या तीन गावामध्ये सुमारे अडीचशे घरं आहेत. इथल्या गावकऱ्यांची प्राथमिक उपजीविका पर्यटनावरच चालते. दररोज पहिली बोट बंदरावर येण्यापूर्वी गावकरी आपली दुकानं सजवून तयारी करतात आणि येणाऱ्या पर्यटकांचं स्वागत करण्यासाठी सज्ज होतात. लेण्यांकडे जाणाऱ्या रस्त्यावर शिल्प, दागदागिने, सजावटीच्या वस्तू, किचन, दगडी वस्तू तसंच इतरही अनोख्या वस्तूंसह विविध वस्तूंची विक्री करणारे असंख्य स्टॉल्स आहेत.
याशिवाय पोटपूजेसाठी खाण्यापिण्याचे स्टॉल देखील उपलब्ध आहेत. तसंच या मार्गाच्या कडेला माकडं देखील पाहायला मिळतात. एलिफंटा बेटाच्या निर्मितीपासून ते आतापर्यंत इथं अनेक बदल झाले असल्याचं दिसून येतं. चार वर्षांपूर्वी इथं वीज आली आहे, जी समुद्राच्या खालून वीज वाहिनी टाकून या बेटापर्यंत पोहोचवण्यात आली आहे. या विजेचा सर्वाधिक फायदा इथल्या हॉटेल व्यवसायाला झाला आहे, कारण बेटावर येणाऱ्या पर्यटकांना थंड पाणी किंवा शीतपेय हवं असतं. त्यासाठी पूर्वी मुंबईतून बर्फ मागवावा लागायचा. आता वीज आल्याने तो प्रश्न मिटला आहे. शिवाय विजेमुळे तिथल्या स्थानिकांची आर्थिक उन्नती होण्यास देखील मदत झाली आहे. आता विजेचा फायदा फक्त हॉटेल व्यवसायाला झालाय असं नाही, तर यामुळे इथल्या गावकऱ्यांचं जगणं देखील सोपं झालंय आणि त्यांचं भविष्यही उजळलंय. याचं प्रतिबिंब त्यांच्या चेहऱ्यावर प्रकर्षाने दिसून येतं. आता येत्या काळात हे बेट अजूनही बहरेल, ज्यामुळे साहजिकच आणखी पर्यटकांची पावलं इकडं वळण्याची शक्यता आहे. आता या ठिकाणाचं संरक्षण किंवा व्यवस्थापन कोण करतं तेही जाणून घेऊयात. तर या मालमत्तेचं संरक्षण प्रामुख्याने भारतीय पुरातत्व सर्वेक्षण विभागाकडून केलं जातं. शिवाय वन विभाग, पर्यटन विभाग, M M R D A, नगरविकास विभाग, नगर रचना विभाग आणि ग्रामपंचायतीच्या माध्यमातूनही एलिफंटा लेणीचं संरक्षण आणि व्यवस्थापन केलं जातं. मात्र असं असलं तरीही इतर पर्यटन क्षेत्रावर जसा प्लास्टिकचा कचरा अस्ताव्यस्त पडलेला दिसतो, तसाच एलिफंटा या पर्यटन स्थळासाठी देखील प्लास्टिक कचरा हा चिंतेचा विषय बनला आहे. त्यामुळे या समस्येचं निराकरण करण्यासाठी ग्रामपंचायतीने पालघर येथील एका खाजगी प्लास्टिक प्रक्रिया कंपनीशी एक करार केला आहे. ही कंपनी नियमित अंतराने बेटावरील प्लास्टिक कचरा गोळा करण्यासाठी आणि तो कचरा घेऊन जाण्यासाठी जबाबदारी घेते. एकूणच एलिफंटा बेट हे ऐतिहासिक, सांस्कृतिक आणि पुरातत्वीय महत्त्व असलेलं ठिकाण आहे. त्याच्या प्राचीन दगडी मंदिरासह विशेषतः शिवाच्या प्रभावी त्रिमूर्ती शिल्पाने जगभरातील पर्यटकांना आकर्षित केलं आहे. समृद्ध भूतकाळ असूनही बेटाच्या आधुनिक परिवर्तनाने विशेषतः विजेच्या आगमनामुळं तिथल्या रहिवाशांच्या जीवनात सकारात्मक बदल झाला आहे. खरं तर हे ठिकाण भारताच्या समृद्ध वारशाचा पुरावा आहे असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. तर ही माहिती तुम्हाला कशी वाटली ते कमेंट करून जरूर सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला जाता जाता फक्त एक लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि असेच नवनवीन मराठी इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.